हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण पनीरची भाजी. घरच्या घरी जे साहित्य आहे त्या साहित्यानेच बनवणार आहे. हे बघा, मी आता कांदा भाजून घेते. चांगलं लाल कांदा परतून घ्यायचा तांबूस होईपर्यंत. हे बघा, तेल टाकून घेते मी. तेल जास्त नाही लागत, त्याला कमीच लागते तेल. कसं आहे, जास्ती तेल टाकून तेलात तळल्यासारखं करते कोण कोण कांदा, मी तसं नाही करत. असं थोडाच मोजका तेल टाकायचं, एक अर्धा चमचा. त्याच्यामध्ये मस्त असं परतून निघतं कांदा व्यवस्थित. त्या अगोदर तसं भाजलं ना त्याचा वास जातो, तिखट वास जातो, उग्र वास जातो कांद्याचा. म्हणून अगोदर ना तसं भाजून घ्यायचं, मग नंतर असं करायचं ह्याला. हे बघा, कांदा कसं मस्त भाजलंय. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. कसं आहे, माझ्याकडे अद्रक लसणाची पेस्ट असल्यामुळं ना मग मी अद्रक लसूण नाही भाजून घेत, अद्रक लसणाची पेस्टच टाकणार आहे. अगोदर केलेली पेस्ट आहे माझ्याकडे. मग आता ही कांदा टोमॅटो भाजून घेते व्यवस्थित चांगलं. हे बघा, आता झालं, ह्याला साईडला काढून घेते. साईडला काढून घेऊन आपण थंड करून घेऊया. मी आता पनीर तेलात परतून घेते. तुमच्याकडे तूप किंवा बटर असलं तरी त्याच्यात बी तुम्ही परतून घेतलं तरी चालतंय. मी तेलामध्ये परतून घेते. थोडं तांबूस कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं त्याला. हे बघा, असं झाले परतून. आता ह्याला साईडला काढून घेते. जास्ती पण करपू द्यायचं नाही, असं ह्या पद्धतीनं तळून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी चवीला चांगली लागते. हे बघा, हे दुसरे पण असेच टाकून घेते. हे बघा, असं ह्याच पद्धतीने सगळं तळून घेते मी.
हे बघा, असं ह्या पद्धतीने सगळे तळून घ्यायचे, मस्त लाल सोनेरी कलर येईपर्यंत. कढई मी आत्ता कांदा टोमॅटो भाजून घेतलेली कढई आहे, त्याच कढईमध्येच आता मी भाजी करणार आहे, त्याच्यामुळे मी कढई धुतली नाही. आणि हेच आपलं पनीर भाजून घेतलेलं तेल आहे, तेच तेल मी टाकून घेते, दुसरं तेल वापरत नाही मी. तुम्हाला दुसरं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. हे बघा, एक दालचिनीचा तुकडा टाकते, हे एक चक्री फूल आहे, हे एक आपली छोटी इलायची आणि एक मोठी इलायची. हे तेजपत्ता टाकून घेते, छोटे छोटे दोन पानं असल्यामुळं दोन टाकते मी. आणि हे 4 मिरे आहेत टाकून घेते. लवंग एक 4 टाकून घेते. पूर्ण मसाला असा भाजून घ्यायचा. अद्रक लसणाची पेस्ट आहे माझ्याकडं, हे टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकायचं चुकून राहून गेलं तर माझ्याकडनं, हे असं टाकून परतून घेते. हे बघा, असं परतून झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद टाकते. आणि हे लाल बेडगी मिरची आहे तिखट घरचा टाकते. आणि हे कांदा लसूण मसाला आहे टाकून घेते. हे जिरा पावडर टाकून घेते. हे धना पावडर, हे चवीपुरतं मीठ टाकते. ह्याला सगळं एकत्र करूया. मसाले सगळे आपले तळून झाले ते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला शिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये कसं गरम पाणीच टाकायचं. गरम पाणी टाकलं ना ह्याला कट तरी चांगली येते, नाहीतर गार पाणी टाकलं ना ते तरी पण येत नाही आणि दिसायला पण पानचट दिसत नाही, दिसत चांगलं.
माझ्याकडे हे मसाला मी पाण्यामध्ये कालवून घेते. काही लोक मलाईमध्ये कालवतात, काही लोक दुधामध्ये कालवतात. मी कसं घरच्या साहित्यामध्ये केल्यामुळं मी पाण्यातच कालवणार आहे. ह्याला दूध मलाई काही वापरणार नाही. हे असं ह्याच्यामध्येच मिक्स करून घेणार आहे मी थोडं थोडंसं पाणी टाकून ह्याला. हे बघा, असं मिक्स करून घेते ह्याच्यामध्ये. तुमच्याकडं मलाई किंवा दूध असलं तर तुम्ही मिक्स करून घेऊ शकता त्याच्यामध्ये. तुम्ही हे बघा, अशा ह्या पद्धतीनं सगळं शिजवून घ्यायचं मस्त, त्याला तेल सुटेपर्यंत. झाकण लावून घेऊया थोडंसं. हे बघा, मी कालून घेतलेला मसाला आहे आता टाकून घेते ह्याच्यामध्ये. हे बघा, असं सगळं मसाला ते टाकून एकत्र असं हलवून घ्यायचं. ह्याला 1-2 मिनिट शिजू द्यायचं मसाला टाकून घेऊन. हे बघा, असं शिजून तयार आहे. ग्रेव्ही आपली शिजली झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी ॲड करू शकता. जरा कच्चं बी घालायचं असेल ना तर तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. कसं आहे, कच्चं तेवढं नाही चांगलं लागत म्हणून असं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलं आहे. आणि तसंच ह्याच्यामध्ये तुम्ही मटार बी टाकलं ना चालतंय, मग मटर पनीरसुद्धा होतं आहे आपलं. त्याच्यामुळं ना हे असे सगळे टाकून घ्यायचे एकत्र. तुम्हाला पाहिजे तसं तुमची भाजी होते ती. हे बघा, असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. झाले ना हॉटेलसारखी घरच्या घरी पनीरची भाजी आपली तयार. चव तर अशी इतकी भारी लागते ह्याची भन्नाट. आता हे पनीर टाकून ना फिरवून झाले, मी मिक्स करून घेतले मी. आता 1-2 मिनिट झाकण लावून ना शिजून घेऊया आपण. मग त्याच्यानंतर गॅस बंद करूया. 1-2 मिनिट शिजू द्या, ह्याला शिजू द्यायचं 2 मिनिट. हे बघा, आता 2 मिनिट झाले ते मी झाकण काढून घेते. हे बघा कसं झालं, मस्त शिजलं आपलं पनीर. असे ह्या पद्धतीनं तूप लावून घ्यायचं रोटीला.
तूप लावलेली रोटी, आपली पनीरची भाजी एकदम मस्त लागते खायला.